Hello guys, welcome to my YouTube channel. Good evening. आता म्हणजे आज मंडे आहे. आता आम्ही चाललो आहे महादेवाच्या मंदिरात. आमच्या इथे स्वयंभू महादेवांचं मंदिर आहे. म्हणजे आमचं गाव फेमस त्याच्यासाठी आहे. महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा असते, खूप काही असतं, जत्रा बित्रा भरते, फेमस आमचं आमचं गाव त्यासाठीच आहे. सो मी आता तिथे जाते आणि तुम्हाला दाखवते. आज खूप मस्त दिसतंय आजूबाजूला, एकदम असं कोझी वातावरण आहे, कोझी.
काय?
आज हा घेऊन जाणार आहे.
चला चला लवकर.
ह्याचा आणि माझ्या मम्मीचा भांडण झालं. ये माझ्या मम्मीची पर्स आणि तिची साडी मॅचिंग.
म्हातारपणाला काय लागत एवढं मॅचिंग मॅचिंग.
तू का हा पण आजी बरोबर मॅचिंग आहे. गुड. हा आमच्या गावाची प्रगती होतीये. नाही तर आधी हा रस्ता बघितला असता ना, झालं मग खेळ खल्लास.
इथे चालली आहे नारळ काढायची प्रोसिजर, जी खूपच खतरनाक आहे. कोणाच्या डोक्यात पडला, ए पडला, कोणाच्या डोक्यात पडला की डोकंच गेलं. हा आहे चैतन्य, माहितीच असेल. दिस इज नारळ आणि पडलाय. इथे दोन आहेत. अरे काढ की लेका,
तो दाखव ना पडलेला केवढा मोठा.
दाखवलं ना.
खाली गेला. तिकडेच नाही वाटते.
आता इथे आमचे चैतन्यराव नारळ फोडत आहेत. ए अरे येऊन येऊन येणार कोण, चैत्याशिवाय आहेच कोण. पडलं का?
पाणीच नाही मिळालं.
हे इथे असफल झालेले आहेत. अजून एक दणका. ह्यांची कुऱ्हाड आत फसलेली आहे. पाणी एक एक थेंब थेंब करून येत आहे, पण लेकाने काय दो एका घावात फुटणं शक्य नाही झालं लेकाच्याने. आता अजून एक घाव घातला तर ह्याच्यातलं पाणी सगळं बाहेर जाणार आहे. अभी इसमें मलाई निकलेगी या खोबरा. धक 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 धक. आपला पचका झालेला आहे, याने पुढे फोडलंच नाही. हा असंच पाणी काढतोय. फटफट काढा. काय मग, काय वाटतं तुम्हाला, मलाई की खोबरं?
कमेंट मध्ये नक्की सांगा.
<laughs> काय आहे काय आहे काय आहे? खोबरं मला नको होतं. <laughs>
मम्मीला.
हवरीबाई आलेली आहे, हवरीबाई तुम्हाला देणार नाही रे, जे काढायला होतं त्यालाच भेटणार.
आला का आजी बाबा?
मौसम मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना.
काढ त्याच्यातून खोबरं काढ.
आंब्याचं.
खोबऱ्याचे हावरे लोक आलेले आहेत.
हे आमचे नारळ जे खूप जुने आहेत, लिटरली ट्वेंटी थ्री इयर्स झाले आहेत. माझ्या आजीच्या काळातले आहेत, माझ्या आजीनी आमच्यासाठी लावलेले. ऑफकोर्स आमचे आता आजीने लावलेले नारळाचं फळ आम्हालाच भेटतं आता. खूप खूप असं ब्लेस्ड फील करायला होतं जेव्हा असं गावी येऊन नारळ बिरळ खायला भेटतात, आंबे भेटतात, म्हणजे जे आपल्या आजी आजोबांनी लावलेले असतात त्यांची आठवण टाईपच एक असतं. खूप असं ब्लेस्ड फील करायला येतं. अं, एक इथे एक नारळ आहे, हा आता छोटू आहे, आणि हा एक आहे, हा एक आहे, आणि हा आमचा मागचा एक आहे. असे टोटल फाईव्ह आहेत. आणि इथे पपईचं झाड आहे, मे बी दिसत असेल नसेल पपईचं झाड. आणि हे ऑफकोर्स आंब्याचं झाड, एवढा मोठा. आता तर आंबे येणार नाहीत, उन्हाळ्यातच येतील. आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. प्लीज सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.